शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मतदारसंघामध्ये नेमकी काय चाललं आहे, कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने पदाधिकाऱ्यांशी, उमेदवारांशी चर्चा करतो. कर्जतचं विजन काय, कर्जतकरांचे मुद्दे काय आहेत आणि कर्जतकरांचा कौल कुणाला आहे, याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. आपण उमेदवार प्रचारामध्ये थकून आलेले आहेत, आपण एका पर घरामध्ये आलेलो आहेत आणि आणि चर्चा करतोय भिसेगाव असे गुंडगे या परिसरामध्ये कर्जतचा विकास, कारण हा खूप महत्त्वाचा भाग आहे. याच भागामध्ये इमारती टोलेजंगे उभारलेले आहेत आणि अनेक समस्या आहे, मात्र जाण्यासाठी रस्ता नाही आहे, पाण्याची समस्या या भागामध्ये जाणवते. आपल्यासोबत उमेदवार राऊत सर आहेत. सर, कसा प्रकारे प्रचार सुरू आहे, काय मुद्दे घेऊन चाललेत लोकांसोबत?
नमस्कार, मी अशोक भवन राऊत. यापूर्वी मी तीन वेळा निव निवडून आलेलो होतो. त्या टायमाला पाण्याच्या समस्या होत्या, रस्त्याच्या समस्या होत्या, रात्रंदिवस मेहनत करत होतो. त्या आधारे पक्षाने मला आत्ता तिकीट देण्याचा तर माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे, माझं वय आता अडुसष्ट, या अडुसष्ट वर्षाच्या ह्याच्यामध्ये एवढा ब विश्वास ठेवून मला हे दिलेलं आहे. आणि कर्जतकरांना माहिती आहे का मी पाण्याकरता किती मेहनत घेतलेली आहे, किती मेहनत घेत होतो, इतरही कामाकरता किती मेहनत घेत होतो. त्यामुळं सगळ्यांनी विश्वास ठेवून मला संधी दिलेली आहे.
संधी दिलेली
जय हिंद, जय महाराष्ट्र.
संधी दिलेले बोलतात राऊत सर. मॅडम वैशाली गायकवाड आहेत, हर्षली गायकवाड आहेत. मॅडम, तुमच्या मिस्टरांनी खूप विकास केला असं म्हणतायत, विरोधक पण म्हणतायत, लोक बोलतायत, आता वारसा घेऊन चाललेला आहेत, काय वाटतं, कशा प्रकार प्रचार सुरू आहे? एक महिला म्हणून प्रथमच नगरपालिकेत जायची तयारी करतायत.
नमस्कार, मी हर्षाली उमेश गायकवाड. मी परिवर्तन विकास आघाडीची उमेदवार, वॉर्ड क्रमांक दहामधून उभी आहे. सर, माझे मिस्टर आज सतरा ते अठरा वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये आहेत. त्यांचाच कुठेतरी अनुभवाचा वारसा किंवा अनुभवाचं मार्गदर्शन घेऊन मी पुढे जाणार आहे आणि त्यांचं मार्गदर्शन नेहमीच माझ्या पाठीशी राहणार आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगेल की मला एक संधी द्यावी.
काय प्रश्न काय प्रश्न वाटतात तुम्हाला?
सर, मला तर ना सर महिलांचं महिलांसाठी मला खरंच काहीतरी करायचं आहे. मी स्वतः म महिला बचत गटांवरती काम करते. जर त्या बचत गटामार्फत जर मला त्यांच्यापर्यंत काही जर उद्योगधंद्यासाठी कुठल्या योजना आणायच्या असेल तर मी नक्की तो प्रयत्न करेल.
प्रयत्न करेल. आपल्यासोबत मानसी आहेत, काय सांगाल मॅडम, कशा प्रकारे तयारी, जोश उत्साह दिसतोय तुमच्या चेहऱ्यावर?
हो, खूप खूप. जय महाराष्ट्र, जय भीम. मी मानसी महेंद्र कानिटकर, प्रभाग क्रमांक दहा क मधून.
उभी आहे उमेदवार. आम आमच्यासोबत पॅनल आहे, ते सर्वात खूप मोठं भक्कम पॅनल आहे. आज आमच्यासोबत जे उमेदवार आहेत ते खूप अनुभवी आहेत आणि दांडगे आहेत, अनुभवाने झालेले. नगराध्यक्षाला पुष्पाताई आहेत, अशोकदादा आहेत, हर्षालीताई, त्यांचं तर काय सांगायलाच नाही. मी जरी नवीन असली तरी माझ्या मागे माझे पती महेंद्र कानिटकर आज हे डम्पिंग ग्राउंडच्या अध्यक्षपदी आहेत.
हम्म.
आणि आमचं विजन एकच असणार आहे की आपल्या गावाचा विकास आहे तो झाला पाहिजे.
हम्म.
रस्ते आहे, पाणी समस्या, आणि सर्वात मोठा मुद्दा आहे डम्पिंग ग्राउंड.
हम्म.
ह्या डम्पिंग ग्राउंडने खूप नुकसान झालेलं आहे लोकांचं, म्हणजे घाण वाढलेली आहे सगळीकडे, शेतीचं नुकसान बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे आणि वासामुळे रोगराईही खूप वाढलेली आहे. तर आमचं विजन एकच असणार आहे की आपल्या गावचा विकास. मेन मुद्दे आहेत पाणी, रस्ता आणि डम्पिंग ग्राउंड.
हम्म. मला सांगा ना, कसा प्रतिसाद मिळतो, जोश उत्साह तुमच्या दिसतोय, महिले महिला भेटतात, मैत्रिणी भेटतायत का, काय वाटतं?
हे जे आज आमचा जो पॅनल खूप खूप आमच्या पॅनलला एवढा प्रतिसाद आहे ना, त्याच्यामुळे आमची एनर्जी अजून वाढलेली आहे आणि आम्हाला अजून जोश येतोय की नाही आमच्यासोबत जनता आहे आणि आमच्या आम्हाला जनता सहकार्य करणार आणि आम्हाला आमचं पॅनल निवडून आणणार आणि ते त्याच ह्याने आम्ही ह्या जनतेला घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
पहिली नगरपालिकेमध्ये पाऊल ठेवलं, पहिला निर्णय काय असेल कर्जतकरांसाठी तुझा?
पहिला निर्णय असेल माझा की आमच्या गावाचा विकास.
ओके, पहिलं पाऊल ठेवलं तर माझ्या गावाचा विकास, माझा प्रभाग स्वच्छ असेल अशा प्रकारचा दावा दोन महिलांनी केलेला आहे. त्यांच्यासोबत पुरुष सुद्धा त्या पॅनलमध्ये आहे. एकूणच काय दोन महिला ज्या आहेत त्या मतदारसंघाचं किंवा त्या प्रभागाचं नेतृत्व करताना दिसून येत आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यानं आम्ही निवडणूक लढतोय अशी भूमिका या महिलेने व्यक्त केलेली आहे. माझा सहकारी ज्ञानेश बागडे, VikasNama, कर्जत, रायगड.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.